नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्षद्वीप दौरा केला होता. त्यांच्या या दौऱ्याची प्रचंड चर्चा होताना पाहायला मिळत आहे. तिथलं निसर्ग सौंदर्य आणि पांढऱ्या वाळूच्या समुद्र किनाऱ्यावर मोदींनी मनसोक्त भ्रमंती केली. या संदर्भात त्यांनी आपल्या Social media अकाउंटवर एक पोस्ट शेअर करत त्यामध्ये त्यांनी आपल्या देशवासियांना लक्षद्वीप फिरायला येण्याचा आग्रह केला. पण हीच गोष्ट मालदीवला खटकल्यामुळं मालदीवच्या काही नेत्यांनी भारतासह पंतप्रधान मोदींविरोधात टिप्पणी केली आहे, ज्याचे पडसाद सर्वत्र पसरले असल्याचं दिसून येत आहे. यावरूनच सध्या सोशल मीडियावर #BoycottMaldives trend होत आहे. पण मालदीवच्या नेत्यांनी मोदींविषयी नेमकं काय विधान केलंय तेच आधी जाणून घेऊयात. तर मालदीवच्या युवा सक्षमीकरण, माहिती आणि कला विभागाच्या उपमंत्री मारियम शिवना यांनी पंतप्रधान मोदींच्या फोटोवर कमेंट्स करीत त्यांना जोकर आणि इस्रायलची कठपुतली असं संबोधलं आहे. सध्या ही पोस्ट डिलीट केली असली तरी त्याचे स्क्रीनशॉट सर्वत्र व्हायरल होत आहेत. त्यांचा दुसरा नेता जाहीर रमीज म्हणतो की हा निर्णय छान आहे, मात्र आमच्याशी स्पर्धा करण्याची कल्पना भ्रामक आहे. ते आम्ही देत असलेली सेवा कशी देतील? ते इतके साफसफाई कशी ठेवतील? तिथल्या खोल्यामध्ये कायमच दुर्गंधी असल्याने तिथं कोणी जाणार नाही. दरम्यान जेव्हा जेव्हा मालदीववर संकट आलं तेव्हा तेव्हा भारत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला होता. उदाहरण द्यायचं झालं तर 2014मध्ये या मालदीववर एवढं मोठं संकट ओढावलं होतं की त्यांना प्यायलासुद्धा पाणी नव्हतं. तेव्हा तिथल्या सरकारने भारताकडं मदत मागितली होती. तेव्हा आपल्या भारत सरकारनंही मानवतेच्या दृष्टिकोनातून मालदीवला मदत केली होती व त्यांना त्या संकटातून बाहेर काढलं होतं. पण मालदीवच्या मंत्र्यांना सध्या याचा विसर पडलाय की काय अशी शंका या निमित्ताने येऊ लागली आहे. मालदीवच्या मंत्र्यांनी भारत व मोदींविषयी केलेल्या वादग्रस्त विधानावर भारतीयांनी रोष व्यक्त केला आहे. तसंच सोशल मीडियावर #BoycottMaldives असं लिहून आपली नाराजी व्यक्त केली आहे. तर काहींनी आपले मालदीवचे नियोजित दौरे रद्द केले आहेत. मालदीवपेक्षा जास्त भारी तर लक्षद्वीप आहे असं म्हणून लोक आता फिरण्यासाठी लक्षद्वीपला पसंती देत आहेत. या प्रकरणात बॉलिवूडने सुद्धा उडी घेतली असून अमिताभ बच्चन, अक्षय कुमार, सलमान खान यांसारख्या आघाडीच्या अभिनेत्यांनी सुद्धा आपली नाराजी व्यक्त केली आहे. वास्तविक मालदीवची अर्थव्यवस्था ही पर्यटनावर अवलंबून आहे. मोठ्या प्रमाणावर भारतीय लोक या ठिकाणी सुट्ट्या एन्जॉय करण्यासाठी येत असतात. पण या बॉयकॉट ट्रेंडमुळं Maldives सरकारला प्रचंड मोठा फटका बसणार आहे. दरम्यान त्या मंत्र्यांच्या किंवा नेत्याच्या विधानावर मालदीवच्या सरकारने आपली भूमिका स्पष्ट करताना सांगितलं की सदर वक्तव्य हे त्यांचं व्यक्तिगत मत आहे, सरकार त्यांच्या मताशी सहमत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. एकूणच भारताविषयी व पंतप्रधान नरेंद्र मोदींविषयी मालदीवच्या मंत्र्यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळं सध्या सोशल मीडियावर #BoycottMaldives trend होत आहे. पण वास्तविक या फोटोने पुरा Maldives हिला डाला असं म्हटलं तरीही अतिशयोक्ती होणार नाही. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा. या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट करून जरूर सांगा. व असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.